नाना पटोले यांनी सकाळी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, Maharashtra त जातीने जनगणना झाली पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा पर्याय म्हणजे जातनिहाय जनगणना. भाजपचे मूळ असलेल्या संघानेच काल जातनिहाय जनगणनेला विरोध केलाय, म्हणजेच भाजपला मराठा आरक्षण संपवायचंय आणि वाद चिघळवायचा आहे. भाजपने सांगितल्यानुसारच मुख्यमंत्री यांनी काल सभागृहात भाषण केलेलं आहे, असं नाना पटोले यांनी म्हटलंय. पाहूया.
या मागणीकडे आपण कसं बघतो?
बघा, आपलं कास्टच्या बाबतचं एक संविधानिक एक धोरण आहे आणि संविधानिक व्यवस्था आहे. काल मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की समजा कास्टचं जसं कुणबी आहे आणि त्याला आपण मराठा, मग तिकडे त्याच्या आजोबा पण मराठा असेल तर ती कास्ट बनू शकत नाही, अशा याच्यावर गुन्हा दाखल केला जाईल, हे काल माननीय मुख्यमंत्र्यांनी पण आपल्या भाषणामध्ये विधानसभेत सांगितलेलं आहे. त्यामुळे जरांगे पाटील काय मागणी करते हा विषय नाही. मूळ प्रश्न आहे की आरक्षणाच्या प्रश्नामध्ये जी भूमिका काँग्रेसने घेतली, आम्ही पण काल ती विधानसभेत मांडली की जातीनिहाय जनगणना हाच आरक्षणाचा एक पर्याय आहे. पण भाजपचं मूळ असलेलं संघ त्यांनी कालच जातीनिहाय जनगणनेचा विरोध केला. म्हणजे भाजपला खऱ्या अर्थानं हे आरक्षण संपवायचं आहे, या पद्धतीचा वाद Maharashtra मध्ये चिघळवायचा आहे आणि त्याच आधारावर काल मुख्यमंत्र्यांनी तो जो ड्राफ्ट बीजेपीने संघाने तयार करून दिला ते भाषण काल माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे जरांगे पाटील काय म्हणतो हे महत्वापेक्षा आमची संविधानिक व्यवस्था ही सगळ्यात महत्वाची आहे. त्यामुळे त्या पद्धतीची ही कारवाई व्हावी ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.